घाटमाथा परिसरात तुफान पाऊस होतोय, यामुळे या परिसरातील धरणं फुल भरलेली आहेत. धरणांमधून मोठा विसर्ग सोडण्यात येतोय. हे पाणी उजनी धरणात जमा होत आहे. 7 जून ते 24 जुलै या 47 दिवसात उजनी धरणात जवळपास 22 TMC पाणी वाढलेले आहे. ही दिलासादायक बाब आहे. आज गुरुवार 25 जुलै उजनी धरणामध्ये किती आवक येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 43,150 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल उजनी धरणात 22,911 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 55.77 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -7.89 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -14.72% आहे.